दादा साळवे हे उपस्थित आहे. जे आज माजलगावमध्ये जे घटना घडलेली पाच वर्षाच्या मुलीसोबत, ते आपण त्यांच्याकडून अ, त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊ.
माजलगाव शहराच्या इतिहासाला काळीमा फासणारी ही घटना माजलगाव शहरामध्ये घडलेली आहे. त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. या देशामध्ये बदलापूरसारखी आताच अत्यंत भयानक अशी घटना घडलेली असताना, देशामध्ये सगळीकडं हाहाकार माजलेला असताना या नराधमाची हिंमतच कशी होते की या चिमुकलीवर अशा पद्धतीनं तो अत्याचार करेल. मित्र हो, माजलगाव शहरामध्ये इतिहासामध्ये एवढी जनता एकत्र कधीच जमा झाली नाही, तेवढी जनता आज माजलगावच्या शहरामध्ये रस्त्यावर जमा झाली होती. म्हणजे सांगायचं तात्पर्य की या घटनेचं समर्थन तर करणं शक्यच नाही, परंतु निषेध इतक्या ताकदीनं केलेला आहे लोकांनी की सगळ्या घरादारातून महिला, लहान मुलं, पुरुष, तरुण, सगळे विद्यार्थी रस्त्यावर होते. त्यामुळे सगळ्याची एकच मागणी होती की त्या माणसाला आमच्या समोर द्या, आम्ही त्याला एका मिनिटात त्याला फाशी दिल्याशिवाय राहणार नाही. सगळ्याची तीव्र भावना होती. त्यामुळं आमची पण एवढीच भावना आहे की माजलगाव शहरामध्ये ही जी घटना घडलेली आहे अत्यंत अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. अशा लोकांना फाशीच दिली पाहिजे ही आमची भावना आहे, सगळ्यांची भावना आहे. त्यामुळं या शासनाला आम्ही आता तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे. सर्वपक्षीय सगळ्या समाजाच्या वतीनं, सगळ्या जाती धर्माच्या वतीनं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये तहसीलदार साहेबांना एवढंच सांगितलं आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी पण आम्हाला सांगितलं की फास्टॅग कोर्टामध्ये आम्ही ती घटना आम्ही तो फैसला करून त्याला फाशीची शिक्षा देण्याचा अहवाल आम्ही या ठिकाणी पाठवित आहोत. मित्र हो, मी या ठिकाणच्या असणाऱ्या जनतेला या निमित्तानं पुन्हा सांगतोय की या देशामध्ये चाललंय काय. या देशामध्ये महिलांना एका गाडीच्या पाठीमागं फरफरत दिलं जात आहे, त्याचं समर्थन या देशामध्ये केलं जातंय. या या देशामध्ये महिला, एक मुस्लिम महिलेवर अत्याचार होतो, बलात्कार होतो, त्या माणसाचा सत्कार केला जातो. हे सरकार जर अशा पद्धतीनं वागत असेल तर इथले जे नराधम आहेत त्या नराधमाला त्याच्यामुळे ताकद मिळते. जोपर्यंत सरकार ॲक्शन घेत नाही या गुन्हेगारांच्या विरोधात, वाईट प्रवृत्तीच्या विरोधात, तोपर्यंत ही वाईट प्रवृत्तीचे लोक थांबणार नाहीत. आमचं म्हणणं आहे की सरकार अशा लोकांना पुष्टी देत आहे. ज्या लोकांनी अन्याय अत्याचार केला त्या लोकांना जर कडक शासन झालं तर पुन्हा एकदा ह्या लोकांची हिंमत होत नाही, अशा प्रवृत्ती पुढे येत नाहीत. त्यामुळं या सगळ्या घटनेला पुन्हा एकदा ही प्रवृत्ती तर जबाबदार आहेच, परंतु प्रशासन देखील या अशा घटनांना जबाबदार आहे. माजलगाव शहरातच नाही, पुण्यामध्ये पण घटना घडली, वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना घडायल्या आहेत. त्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात जागोजागी अशा घटना घडायल्यात. हे कशाचं द्योतक आहे? या या देशामध्ये जे सरकार आहे हे सरकार निकामी सरकार आहे. हे सरकार या देशामध्ये जो अत्याचार आहे, अन्याय आहे, हे थांबवायला सक्षम नाही. त्यामुळे या सरकारचा निषेध करतो. आणि ही जी घटना ज्या हरामखोर शिक्षकानं केली आहे त्या शिक्षकाचा आम्ही शासनाला सांगतो की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.